हे बघा, आपल्याला आज लोणी कडवायचे, हे म्हशीचं आहे आणि याच्यात काय पाणी वगैरे काहीच नाही आहे. फ्रीजमध्ये ठेवल्यामुळं पूर्ण पाणी याचं निघून गेलेलं आहे बघा. आणि लोणी कसं पटकनी होतं. आणि हे बघा गाईचं, आणि गाईच्या याच्यात बी पाण्याचा थेंब नाही आहे, आपल्याला करायचं बघा आता. आणि चुलीवर चुलीवर मी हे करणार आहे बघा.
अलीकडे पिन खोच आणि बटन खाली बोर्डाचं
चुलीवर हे बघा, आपल्याला चुलीवर लोणी बनवायचं. बघा, चूल पेटवली, पातेलं ठेवलंय आता.
आणि खाली बोर्डाचं पण बटन दाबून.
आता आपण त्याच्यात तूप टाक. हे बघा, मी टाकले आता तूप हे करायला. आणि चुलीवर म्हणल्यावर कसं आहे, आपला गॅस बी वाया जात नाही आणि चुलीवर हे पटकनी होतं बघा. हे बघा, आता ते वितळत आले. आता तूप कसं होतं ते तुम्हाला दाखवते मी. हे बघा, आता हे आपलं गावरान तूप, गाईचं अगदी प्युअर तूप हे झालेलं आहे बघा. मी आता हे पूर्ण असं गाळून घेते बघा. तरी अर्धा किलोचा माना झालेला आहे हा. हे बघा, आता हे गावरा हे गाईचं तर तूप झालेलं आहे बघा, किती अगदी पिवळं हार दिसते. आणि एवढीच म्हणतात ना, तो खालचा कचरा एवढाच निघाला, अगदी थोडासाच चमच्याभर, आणि अगदी प्युअर तूप झालंय. पण आपण असंच ठेवूया. आणि बघा, आता हे म्हशीचं आहे ना, हे आपण आता टाकून घेऊया याच्यात.
कोणचं बोर्ड?
ते पुसून घे की ते.
ते बघा तिकडे बोर्ड.
चला आता मग हे म्हशीचं तूप करू. हे बघा, म्हशीचं बी तूप झालेलं आहे. आता आपण हे तूप याच्यात ओतूया बघा, ह्या भांड्यात गाळणीने गाळून ओतूया. हे बघा, हे गावरान तूप, हे गाईचं आहे आणि हे म्हशीचं आहे. बघा किती छान दिसतंय. आणि हो का, त्याच्यातलं अगदी दोन्ही मधलं बी थोडं थोडं निघालेलं आहे का. हे बघा, एक एक चमचा निघालाय, जास्त नाही. मग नक्कीच सांगा कसं वाटलं तुम्हाला हे गावरान तूप.